मंत्रिमंडळाच्या बैठकीला मंत्री धनंजय मुंडे हे अनुपस्थित आहे. डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यानं मुंडेंची गैरहजेरी सध्या या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत पाहायला मिळतेय. त्यामुळे धनंजय मुंडे हे राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला गैरहजर आहेत. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीला सुरुवात झाली आहे, मात्र धनंजय मुंडे हे अनुपस्थित असल्याचं पाहायला मिळतंय, का अधिक माहिती?
अंकिता, मंत्री धनंजय मुंडे हे मागील दोन महिन्यांपासून जे आहेत मोठ्या चर्चेत आहेत. बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्याकांडमध्ये त्यांचा देखील हे आहे की असे आरोप जे आहेत ते त्यांच्यावर होत होते आणि त्यामध्येच त्यांनी ट्विट करून अशी माहिती दिली होती की माझ्या डोळ्यांवर जी आहे शस्त्रक्रिया झालेली आहे, त्यामुळे मला आता डॉक्टरांनी आठवडाभर आराम करण्याचा सल्ला जो आहे तो दिलेला आहे, पण मात्र पुढच्या आठवड्यापासून मी पुन्हा कामा कामकाजामध्ये सहभागी होणार अशा पद्धतीत त्यांच्या ऑफिसकडनं ट्विट देखील ते जे आहे करण्यात आलं होतं. मात्र आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि या बैठकीला ते अनुपस्थित आहेत. पुढील आठवड्यापासून जे आहेत ते परत एकदा रुजू होणार अशी माहिती मिळत आहे. आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत धनंजय मुंडे जे आहेत ते अनुपस्थित असणार आहेत. अंकिता,
नक्कीच, त्यामुळे डोळ्यांचं ऑपरेशन झाल्यानं धनंजय मुंडे या बैठकीला येऊ शकले नसल्याचं ट्विट देखील आता करण्यात आले. धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.